आनंदवाडी येथे नागपंचमी निमित्त महिला पारंपरिक पद्धतीने भुलई खेळताना दिसत आहेत. ग्रामीण भागात आजही कायम आहे भारतीय संस्कृती. हुलसूर तालुक्यातील आनंदवाडी येथे नागपंचमी निमित्त महिला मनोभावे नाग देवतेचे पूजन करून गावात सुख समृद्धी नांदो अशी प्रार्थना केली. आजही ग्रामीण भागातील महिला आपली भारतीय संस्कृती परंपरा कायम जपून ठेवली आहे. राजकुमार बंड्याप्पा पाटील व काशीनाथ रामचंद्र पाटील यांच्या घराच्या समोर आणि महादेव मंदिरात आनंदवाडी येथील महिला जानपद व विविध गाण्यांवर भुलई व फुगडी खेळताना महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता.
तुमची पुण्याई मोठी,
गौराई तुमची पुण्याई मोठी,
चढून यावा अंगणी ओटी,
चढून यावा अंगणी ओटी,
चढून यावा अंगणी ओटी,
चढून यावा अंगणी ओटी.
तुमच्या संगती लक्ष्मी येई,
तुमच्या संगती लक्ष्मी येई.
चल ग सई, चल ग बाई, गौराई आल्या तर सोन्याच्या पायी.
चल ग सई, चल ग बाई, गौराई आल्या तर सोन्याच्या पायी.
चल ग सई, चल चल बाई, गौराई आल्या तर सोन्याच्या पायी.
चल ग सई, चल ग बाई, गौराई आल्या तर सोन्याच्या पायी.
गौराई गोठीत पाऊल ठेवी,
गौराई गोठीत पाऊल ठेवी,
गौराई गोठीत पाऊल ठेवी,
गौराई गोठीत पाऊल ठेवी.
गोठीत धन्याचा पुडगा भरून जाई,
धन्याचा पुडगा भरून जाई,
धन्याचा पुडगा भरून जाई,
धन्याचा पुडगा भरून जाई.
धन्याला आता किंमती नाही, धन्याला आता किंमती नाही. चल ग सई, चल ग बाई, गौराई आल्या तर सोन्याच्या पायी.
चल ग सई, चल ग बाई, गौराई आल्या तर सोन्याच्या पायी.
चल ग सई, चल चल बाई, गौराई आल्या तर सोन्याच्या पायी.